भेटीलागी जीवा लागलीसे आस, भेटीलागी जीवा लागलीसे आस, पाहे रात्री दिवस, पाहे रात्री दिवस, वाट तुझी, भेटीलागी जीवा लागलीसे आस. पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन, हो तैसे माझे मन, वाट पाहे, भेटीलागी जीवा लागलीसे आस, भेटीलागी जीवा लागलीसे आस. नमस्कार मित्र हो, आज तारीख पंचवीस जून दोन हजार पंचवीस, आषाढीची वारी आणि भक्तांचा महासागर एका विशिष्ट दिशे दिशेनं आता चालू लागलेला आहे. पंढरपूरच्या वाटेवर आता भक्तांचा मेळा एका विशिष्ट दिशेनं आणि एका विशिष्ट ओढीनं चाललेला आहे. सगळ्यांच्या मनामध्ये आस आहे ती फक्त त्या विठुरायाच्या दर्शनाची, आणि प्रत्येक पाऊल हे त्याच दिशेनं चाललेलं आहे. आणि केव्हा एकदा त्या परब्रह्माचं दर्शन होईल अशा प्रत्येकाच्या मनामध्ये आशा आहेत. आणि हीच आशा किंवा हीच पंढर पंढरीच्या पंढरी रायाच्या दर्शनाची अभिलाषा धरून तुकाराम महाराजांनी लिहिलेला हा अभंग आहे, भेटीलागी जीवा लागलीसे आस. श्रीनिवास खळे यांचं संगीत आहे आणि लता दीदीने हे गायलेलं आहे. अतिशय सुंदर अभंग आहे. आज आपण या अभंगाचं विवेचन, त्यातील सूर, शब्द आणि हार्मोनियमवर ते कशा पद्धतीनं वाजवता येईल याबाबतचं विवेचन बघणार आहोत. तर आता आपण ते बघूया. भेटीलागी जीवा लागलीसे आस.
या अभंगाचा आज आपण पूर्ण विवेचन आणि पेटीवर सादरीकरण कसं करता येतं हे आपण बघणार आहे. प्रथम सांगतो, मी मला माझ्या स्वराच्या आणि गाण्याच्या माझ्या स्वतःच्या कुवतीप्रमाणे या अभंगासाठी काळी पाच हा स्वर घेतलेला आहे. माझ्याकडे स्केल चेंजर पेटी असल्यामुळे हा काळी पाच स्वर येतो आणि मला माझ्या सोयीप्रमाणे वाजवता येण्यासाठी म्हणून मी तो ॲडजस्ट करून काळी एक करून घेतलेला आहे, हे लक्षात घ्या. आता हा अभंग जो आहे त्याचा भावार्थ जो आहे तो थोडासा आर्त आहे आणि त्यामुळं संगीतकारांनी त्या पद्धतीनं स्वररचना केलेली आहे. मी याबाबत विचार केल्यानंतर माझं असं लक्षात आलं की हा जोगिया राग आहे आणि जोगिया रागाशी जवळीक साधणार ही स्वररचना आहे, कारण या संपूर्ण अभंगाची स्वररचना जी आहे, आकृतीबंध जी आहे तो जोगिया रागातला आहे. जोगिया हा भैरव थाटातला राग आहे, त्याच्यामध्ये रे आणि ध कोमल असतात. भैरवमध्ये रे आणि ध कोमल आहेत आणि जोगियामध्ये हे रे आणि ध कोमल घेतलेलेच आहेत. तथापि जोगियामध्ये गांधार वर्ज्य आहे, ट्रॅडिशनल मताप्रमाणे तो वर्ज्य आहे. तो कसा आहे गो जोगिया? सा रे मा प ध सा, ग आणि नि वर्ज्य आहेत. बघा, सा रे मा प ध सा, मात्र अवरोहामध्ये तो शुद्ध निषाद सा नि ध प म ग रे सा, शुद्ध निषाद आणि शुद्ध गांधार हे अवरोहामध्ये मींड पद्धतीने घेतलेले आहेत. आणि काही वेळेला जोग्यामध्ये ग हा शुद्ध गंधा गांधार जो आहे तो कसा स्वच्छपणे घेतला जातो हे बघा. सा नि ध प म ग रे सा रे ग रे सा, असा परत घेतला सा रे ग रे सा, त्याच्यामधला आर्तभाव जास्त उठाव जरा दिसतो, त्यामुळं सा रे मा प म प ध प ध म प म ग रे सा रे ग रे सा. काही लोकांच्या मते हा अभंग भैरवी रागाचा आहे, पण तसं नाही आहे. भैरवी रागाशी याचा सुतराम संबंध येत नाही, जवळीक सुद्धा असा होत नाही. त्यामुळं हा जोगिया आकृतीबंध आहे, फक्त त्याच्यामध्ये घेतलेले काही विवादी स्वर आहेत, ते कसे घेतलेले आहेत, कुठे घेतलेले आहेत, मी तुम्हाला या ओघामध्ये सांगतो. आता याचा पहिला जो ध्रुपदाचा हे आहे तो बघा. सा रे मा प धा भेटीलागी जीवा लागली से आस. धस धरे सारे सा नि धनी सा नि ध प मा ध प म ग रे ग रे सा. धरे सा रे सा नि ध प धनी सा नि ध प मा ध प म ग रे ग रे सा. पाहे रात्रिंदिवस म म म प म ग म प प वाट तुझी प ध नि नि ध नि ध प म भेटीलागी जीवा लागली से आस. याच्यामध्ये आता दोन्ही मध्यमाचा वापर कसा केलेला बघा. भेटीलागी जीवा लागली से आस. पाहे म पाहे रात्रिंदिवस वा, इथं कोमल निषाद घेतलेला आहे. वाट तुझी भेटीलागी जीवा लागली से आस. आता याच्यानंतरचा पहिला अंतरा आपण बघूया. या एकूण अभंगामध्ये चार अंतरे आहेत, दोन दोन ओळीचे चार अंतरे आहेत. यातला पहिला अंतरा हा वरच्या स्वरात आहे आणि तिसराही वरच्या स्वरात आहे, त्यामुळे पहिला आणि तिसऱ्याची चाल सारखीच आहे. आणि दुसरा आणि चौथा याची पण चाल सारखीच आहे. तर ते कशी आहेत आपण बघूया. पहिला अंतरा आहे तो असा आहे. पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन ध सा रे ग ग ग रे सा रे ग रे सा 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 नि ध नि सा नि ध नि ध प. आता याच्यामध्ये वरच्या सप्तकातील रे जो आहे तो शुद्ध रे घेतलेला आहे. जोग्यामध्ये शुद्ध रिषभ पण घेतला जातो, तो कसा घेतला जातो बघा. रे म प ध प ध म प म ग रे सा रे ग रे सा या पद्धतीनं तो शुद्ध रिषभ पण घेतला जातो. त्यामुळं पहिल्या अंतराला शुद्ध रिषभ जो आलेला तो असा आलेला बघा. पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन ध सा रे ग ग ग रे सा रे ग रे सा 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 नि सा नि ध नि सा नि ध नि ध प तैसे माझे मन ग प ग रे ग रे सा सा प तैसे माझे मन प ध. आता इथं शुद्ध धैवत घेतलेलं आहे. प ध प ध प ग रे ग रे सा वाट पाहे भेट भेटी लागी जीवा लागली से आस. त्याच्यानंतर दुसरा अंतरा, आत्ताचा जो झाला तो दुसरा झाला. त्याच्यानंतर जो आहे तो तिसरा अंतरा आहे, तो दिवाळीच्या मुळा लेकी आसावली पाहत असे वाटोली पंढरीची. दिवाळीच्या मुळा. आता हा जो स्वर आहे तो तीव्र मध्यम आहे, हा विवादी स्वर आहे, मूळच्या रागात तो नाही आहे तरी परंतु तो संगीतकारांनी घेतलेला आहे आणि तो त्याची गोडी कशी वाढते बघा. दिवाळीच्या मुळा लेकी आसावली लेकी आसावली सारे म सारे ग म म म म प प प मा मा नि ध मा नि ध प ग मा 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 ग रे म ग रे सा. दिवाळीच्या मुळा लेकी आसावली लेकी आसावली पाहतसे वाटुली ग म प ध प ध म प म ध प म ग पाहतसे वारुली पंढरीची, प प ध नी नि ध प म भेटी लागी जीवा लागली से आस. हा तिसरा अंतरा झाला. चौथा परत पहिल्या अंतराप्रमाणेच आहे तो. भुकेलिया बाळ अति शोक करी, धसारे ग ग ग रे सा रे ग रे सा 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 नि सा नि ध नि ध प. भुकेलिया बाळ अति शोक करी, वाट पाहे दुरी, सॉरी वा, वाट पाहे परी, हो वाट पाहे परी, वाट पाहे परी, ग प ग रे ग रे सा, हो प ध प ध प ग रे ग रे सा, पंढरीची वाट पाहे परी माऊलीची, भेटी लागी जीवा लागली से आस. आता याच्यानंतरचा चौथा अंतरा आहे. तुका म्हणे मज सारे ग म म म ला लागली से भूक, लागली से भूक, सारे ग म म म म ध ध ध म नि ध म ग म म म ग म ग रे सा तुका म्हणे मज लागलीसे भूक लागलीसे भूक धावुनी श्रीमुख ग म प ध म प म ध प म ग धावुनी श्रीमुख दावी देवा प प ध नि ध प म भेटी लागी जीवा लागली से आस. आता या रागासाठी जो ताल आहे तो भजनी ठेका आहे नेहमीप्रमाणे. तो कसा वाजतो बघा. मी हा थोडासा ठाय लयीत घेतलेला आहे. आता त्याचा स्वर आहे चाळी पाच. तुम्हाला माहीत असेलच भजनी ठेक्याच्या आठ मात्रा असतात. पहिल्या चार मात्रा आणि दुसऱ्या चार मात्रा असे दोन खंड आहेत. Then ना then धे ना तेन ना then धे ना. याच्यामध्ये पहिल्या खंडातील पहिली मात्रा जी सम आहे आणि दुसऱ्या खंडातील पहिली मात्रा म्हणजे पाचवी मात्रा ही खाली आहे. त्याला काल म्हणतो आपण, पण ते खाली आहे. सम आणि खाली या संज्ञा आहेत त्या. Then ना then धे ना तेन ना then धे ना. शक्यतो बऱ्याच रचना या कालातून सुरू होतात. ही सुद्धा रचना अशी आहे की कालातून सुरू झालेली आहे, पण कालाची पाचवी मात्रा सोडून ऑफबीट ज्याला म्हणतो तशी सहाव्या मात्रेपासून याची सुरुवात आहे. ती कशी आहे ती बघा. एक दोन तीन चार पाच. भेटी लागी जीवा लागली से आस, भेटी लागी जीवा लागली से आस. याच्यामध्ये भेटी लागी जी या अक्षराला सम येते, लागली से आस आ इथं सम येते. बघा परत एकदा. भेटी लागी जीवा लागली से आस, भेटी लागी जीवा लागली से आस, पाहे रात्रंदिवस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, भेटीलागी जीवा लागलीसे आस. भेटीलागी जीवा लागलीसे आस. पाहे रात्रंदिवस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, भेटीलागी जीवा लागलीसे आस. अंतरा दुसरा. पौर्णिमेचा चंद्रमा, कालापासून एक मात्रा सोडून सुरुवात करायची. धिन्ना धिन्ना. पौर्णिमेचा चंद्रमा, एक दोन तीन चार पाच. पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन, हो तैसे माझे मन. वाट पाहे भेटीलागी जीवा लागली आस. दिवाळीच्या मुळा, दोन तीन चार पाच. दिवाळीच्या मुळा, एक दोन तीन चार पाच. दिवाळीच्या मुळा लेकिया सावली, लेकिया सावली. दिवाळीच्या मुळा लेकिया सावली, लेकिया सावली, पाहतसे वाटुली, पाहतसे वाटुली पंढरीची, भेटी लागी जीवा लागली आस. आता याच्यानंतरचा अंतरा बघा. भुकेलिया बाळ अति शोक करी. एक दोन तीन चार पाच. भुकेलिया बाळ अति शोक करी. एक दोन तीन चार पाच. भुकेलिया बाळ अति शोक करी, वाट पाहे परी, हो वाट पाहे परी माऊलीची, सॉरी माऊलीची वाट पाहे परी माऊलीची, भेटी लागी जीवा लागली आस. आता शेवटचं कडवं, पाचवं. तुका म्हणे मन, तुका म्हणे, एक दोन तीन चार पाच. तुका म्हणे मन, तुका म्हणे मन, लागलीसे भूक, लागलीसे भूक, तुका म्हणे मज, लागलीसे भूक, लागलीसे भूक, धावुनी श्रीमुख, धावुनी श्रीमुख, दावी देवा, भेटीलागी जीवा लागलीसे आस, भेटीलागी जीवा लागलीसे आस, भेटीलागी जीवा लागलीसे आस. आता या संपूर्ण अभंगाचा आपण स्वररचना, त्याच्यानंतर कोणते विवादी स्वर घेतलेत ते, आणि तालामध्ये कशा पद्धतीने सादर करायचं आणि म्हणायचं, वाजवून म्हणायचं. माझी अशी अपेक्षा आहे की तुम्हाला हे वाजवता आलं पाहिजे आणि वाजवून गाता आलं पाहिजे, कारण तो एक आनंद वेगळा आहे. पेटी वाजवून स्वतः गाणं हा एक वेगळा आनंद आहे आणि त्याचा तसा तुम्ही प्रयत्न करा. मी याचं वेगळं नोटेशन दिलेलं नाही आहे, परंतु आता तुम्ही ते ऑब्झर्वेशन करून त्याप्रमाणे तुम्ही ते नोटेशन व्हिडिओ स्लो करून लिहून काढा, कारण तुमचं तुम्हाला आलं पाहिजे. ते आयतं नोटेशन देऊन त्याप्रमाणे वाजवता येत नाही आणि त्यात प्रगती होत नाही, अशी माझी ठाम समजूत आहे. नोटेशनप्रमाणे वाजवणं हे मुळातच चुकीचं आहे असं माझं मत आहे. आपल्याला आतूनच गाणं आलं पाहिजे आणि ते गाणं आपल्याला हातातून बोटातून पेटीवर उतरवता आलं पाहिजे. इतकी आपली तयारी पाहिजे, एवढा आपला अभ्यास पाहिजे. तसा तुम्ही तो करा आणि मला कमेंटमध्ये लिहा की याचा कितपत तुम्हाला उपयोग झाला किंवा होतोय हे मला लिहा. आणि यानंतर पुढचा एखादा असाच आषाढीच्या निमित्ताने एखादा अभंग मी आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत धन्यवाद.